Hi everyone, this is Namita here. Ratnagiri टूरच्या दुसऱ्या दिवशी आम्ही आरेवारे बीचला गेलो. हा कोकणातील सर्वात सुंदर असा बीच आहे. गणपतीपुळेपासून फक्त 10 ते 11 किलोमीटर अंतरावरती हे आरेवारे बीच आहे. आम्ही दुपारच्या वेळी गेलो होतो. खूप छान वातावरण होतं आणि जशी आतमध्ये एंट्री केली, खूप मस्त वातावरण पण होतं. सुरूची झाडे होती, बघून खूप मस्त वाटलं. खूप सारे फोटोशूट्स केले आम्ही. उंट वगैरे पण होते आतमध्ये. फोटोशूट केले, रील्स बनवले आणि मस्त.
काय आहे हे? किती सुंदर आहे सगळं.
ओढही बेबंद श्वासात, ध्यासात, स्वप्नात येणे तुझे. भांबावल्या माझ्या उरात, स्पर्शात रेशीम काटे तुझे.
सो भेटूया आपण पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत फॉलो करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
ओढही बेबंद श्वासात, ध्यासात, स्वप्नात येणे तुझे.
आवडत नाही म्हणत होतो तुम्ही.